श्री स्वामी समर्थ. आज आहे 1 एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहे अंगारकी विनायक चतुर्थी. चैत्र शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हणतात आणि विशेष म्हणजे नववर्षातील पहिल्याच विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून येणे अत्यंत शुभ मानले जाते, पुण्याचे मानले गेले असून यामुळे या दिवसाचे महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवार येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो. अंगारिक विनायक चतुर्थी हा योग वारंवार येत नाही, हा अतिशय दुर्मिळ योग आहे. हा अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत होते. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज अंगारकी विनायक चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहील. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरीच असेल तर हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेत सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या वेळेत आपण हा उपाय जर केला तर उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे दैवत आहे, ज्याला विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारा असे म्हणून संबोधले जाते. त्याची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते असं देखील म्हटलं जातं. गणपती बाप्पा हे शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे कोणतीही नवीन गोष्ट सुरू करताना प्रथम गणेशाची पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तर हा आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय घरातील स्त्री पुरुष कुणीही करू शकते. तसे तर आपल्या घरामध्ये दररोज गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. परंतु आपल्याला दररोज गणपती बाप्पांची विधिवत पूजा करणे शक्य होत नाही. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला विधिपूर्वक गणपती बाप्पांची पूजा करावी. यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम आपल्यावरती राहत असतो. ज्या घरामध्ये दर चतुर्थीला हा उपाय केला जातो त्या घरावर नेहमी गणपती बाप्पांची कृपा असते. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल किंवा आई मुलांची असेल, तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी अनुकूल नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तसेच घरात लहान मुलं हट्टीपणा करत असेल, सतत किरकिर करत असेल, मुलांना नजरदोष लागत असेल तर यासारख्या मुलांना त्यांच्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उपाय करण्यासाठी उघडा करून ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर तुम्ही एखादी प्लेट किंवा कापूर जाळीचं भांडं घेऊ शकता. त्या भांड्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याचा एक छोटासा तुकडा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे अख्खी खोबऱ्याची वाटी असेल तर ती तुम्हाला घेणं शक्य असेल तर अख्खी खोबऱ्याची वाटी देखील तुम्ही या प्लेटमध्ये ठेवू शकता. यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधा कापूर असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. यानंतर त्या कापरासोबतच आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला एक दालचिनीचा छोटासा तुकडा जो असतो तर तो ठेवायचा आहे.
मंगळवारच्या दिवशी घरामध्ये दालचिनी जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. आता या सर्व वस्तू आपल्याला त्या प्लेटमध्ये आपण जी खोबऱ्याची वाटी घेतली आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे तर त्याचा जो पांढरा भाग असतो तर त्यावरती आपल्याला या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला हा कापूर आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः. हा गणपती बाप्पांचा विघ्न दूर करणारा, संकट दूर करणारा मंत्र आहे. तर या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. काही वेळाने ते भांडं आपल्या देवघरासमोर उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तसेच आपल्याला या कापुराचा धूर घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा फिरवायचा आहे. उंबरठ्यावरती सुद्धा हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर हे भांडं आपल्या देवघरासमोर उचलून आणायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तसंच तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. यामधील वस्तू शांत झाल्यानंतर ती खोबऱ्याची वाटी असणार आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा असणार आहे तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा तुमच्या घराच्या बाहेर कुठे तुम्हाला फेकायला किंवा टाकायला जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा खोबऱ्याचा तुकडा टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून दिला तरीही चालेल. फक्त चुकूनही तो खोबऱ्याचा तुकडा जो आहे तो कोणालाही खायचा नाही. त्यामध्ये आपल्या घरातील सगळी नकारात्मकता जी आहे ती उतरलेली असते. त्या खोबऱ्याच्या तुकड्याने सगळी नकारात्मकता ही शोषून घेतलेली असते. त्यामुळे ते असं खोबरं जे आहे तर ते खाल्लं जात नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक उपाय आज अंगारकी विनायक चतुर्थीला करायचा आहे. तर हे उपाय जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला करता येणार नाही. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष मंडळींनी हा उपाय केला तरीही चालेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.